अरे बांधवा.
जय हिंद, जय भारत. सगळ्यांना माझा क्रांतिकारक जय लहुजी. तर आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी एवढं सांगू इच्छितो, समाजालाच नाही तर अखंड ह्या देशाला, की ज्या वीरांनी आज जर म्हणलं महाराष्ट्रात दोन शहर मेहनत आपल्यासाठी, ते म्हणतात कुठले, तर मुंबई आणि पुणे. तर सुरू करून आपण पुण्यापासून. भारतात इंग्रज आले, व्यापारी होते हे सगळ्यांना माहिती, दीडशे वर्ष राज्य केलं हे पण सगळ्यांना माहिती. तर ह्याच्यामध्ये इंग्रज आतापर्यंत राहिले असते तर हा देश स्वतंत्र झाला नसता, हा गुलामी देश राहिला असता आणि सगळ्यांनी इंग्रजाच्या खाली काम केलं असतं. वरपर्यंत कुणीच गेलं नसतं, खासदार, आमदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान असं कुणीच झालं नसतं. तर ह्याचं योगदान जर म्हटलं, अखंड देशाची सेवा केली, अविवाहित राहून शहाऐंशी वर्षे देशासाठी झटणारा वीर म्हणजे आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद, मरणतर देशासाठी आणि जगंतर देशासाठी. ह्या वीराने स्वतःच्या जीवाची तर नाही पर्वा केली, त्याच्यानंतर त्यांनी ह्या भारताला वासुदेव बळवंत फडके, स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, त्यानंतर क्रांतीवीर उमाजी नाईक असे अखंड महापुरुष या भारताच्या मातीला देऊन त्या वीराने या देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं, ते पण कोणाच्या नोटा न खाता. आता पैसे खाऊन कामं नीट व्हायना. त्याच्यामुळे मी एवढं सांगू इच्छितो, भ्रष्टाचार झालेला आहे महाराष्ट्रात, भ्रष्टाचाराने बाटला आहे. असा एक बी माणूस नाही की ते म्हणणार की मी पैसे नाही खाल्ले, एकनिष्ठपणे वागू शकत नाही. मला फक्त एवढंच म्हणायचंय, तुम्ही काही पण करा, चलन चालू झालं लहुजी वस्तांमुळं, सरकार तयार झालं लहुजी वस्तादांमुळं, पुणे राहिलं लहुजी वस्तादांमुळं आणि हा देश आझाद झाला लहुजी वस्तादांमुळं. आता राहिला मुंबईचा विषय, मुंबई ही अण्णाभाऊमुळे आलेली आहे. मुंबई जर महाराष्ट्रात राहिली नसती तुम्ही मुंबईमध्ये झेंडा फडकिला नसता आणि मुंबईला प्रत्येक माणूस गेलाच नसता. त्याच्यामुळे मी सांगू इच्छितो एवढंच की आजच्या या स्वातंत्र्य दिवशी तुम्ही शाळा, हॉस्पिटल, मंत्रालय, गृह मंत्रालय, कलेक्टर ऑफिस, तुमचे जेवढे बी शासकीय कामाचे ऑफिस असतील त्यामध्ये लहुजी वस्ताद, अण्णाभाऊ हे दोन व्यक्ती दिसले पाहिजे. कारण या दोन वीराने या देशासाठी जे केले आपण त्यांचं ऋण सुद्धा फेडू शकत नाही, पान तर लांबच राहिला. सगळ्यांना माझा क्रांतिकारक जय लहुजी, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
इंग्रजांच्या सैन्याची दाना दीन उडविली.
दाना दीन उडविली, दाना दीन उडविली.